आता खाताना गाढा रसा.
खरंच गाढ जात. <laughs> आता बनला.
गर्दन आहे का? लूज नरम नका, लूज वाला नरम नका. बारीक कर, लय मोठं नको.
तर मंडळी नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका जबरदस्त नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गावठी मटणाचा प्लॅन आहे मित्रांनो. तर बघू शकता आपण आता कुकरमध्ये मटण शिजायला घालत आहोत आणि ही मजा फक्त गावाकडेच आहे मित्रांनो. गावठी बोकड्याचं मटण आहे. <laughs> आणि मटणासाठी मस्त आपण आता खोबरं आणि कांदा भाजून घेतोय. चुलीमध्ये भाजल्यावर मित्रांनो कालवणाला अशी जबरदस्त टेस्ट येते. तुम्ही मस्त एकदा ट्राय करून बघा. कारण आणि हा आपला फक्त आळणी बनवलेला रस्सा आहे, फक्त मसाला वरून टाकलेला त्याच्यामुळे पिवळा दिसतोय, पण हा पूर्ण आळणी रस्सा आहे मित्रांनो, जबरदस्त पाहू शकता.
नाही, ते सगळं हा वाफ येते.
आणि आता आपण मस्त प्लेटमध्ये टेस्ट करणार आहोत आळणी रश्श्याची आणि थोडंसं मटण शिजलं आहे का नाही ते बघूया मित्रांनो. मस्त
गरम असेल.
बघू शकता आळणी रस्सा एकदम जबरदस्त अशी रेसिपी आपली आज बनलेली आहे.
करू का?
आणि मस्त आता आपण मटणाला आता फोडणी देणार आहे. चुलीवर मस्त गावठी पद्धतीने, आपल्या गावरान पद्धतीने चुलीवर फोडणी द्यायची आहे मटणाला. बघू शकता आता तेल टाकलेलं आहे मस्त आणि आता थोडे मसाले ॲड करू त्याच्यामध्ये आणि आपले गावठी मसाले पण त्याच्यामध्ये आहेत मित्रांनो, सिक्रेट मसाले म्हणायला लागतील त्याला. जबरदस्त अशी जबरदस्त रेसिपी आपल्या आता मटणाची बनते आहे, बघू शकता.
सगळे मसाले आहेत मित्र आपले घरगुती गावठी मसाले येते. आणि हा एक सिक्रेट हा सिक्रेट मसाला आहे.
सीक्रेट मसाला डाल रहा हूँ मैं. इसमें जो सीक्रेट है ये है हमारा सीक्रेट.
हा खास सिक्रेट आहे, याच्यातच काय खेळ येतो. हा लाल मसाला जाळ झालेला आहे. आणि आता मस्त मटण वरून टाकतोय मसाला शिजायला. थोडासा मसाला शिजण्यासाठी रस्सा टाकला आहे आणि रस्सा. आणि आता मस्त मटण मसाल्यामध्ये घालून चुलीवर दणकून अशी उकळी घेणार आहेत आपण. हा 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 ना, जाळे झाले.
ओके,
हा
कुठे गेला चमचा?
येतच आहे. असा घटका लागत आहे याला.
ओके ना,
हा
उतरायचं का?
ओके जरा बनला.
हाँ,
हा उतरा आता.
ये जा रहा है अभी परोसने के लिए.
हे
ए, ऊ को ऊ चाहिए. अभी ये देखो तरी आ गया है,
आता बघा ते.
ये कतरी. ऊपर से फिर कोथिंबीर डालेंगे. फिर बात ये जैसे कि भी ये भी हो गया, उस पर आया गार्लिक, गार्लिक आया. और ये अभी देखो कैसे दिख रहा है. तो एक पीस कुठे गेला टमाट्याचा? एक चाप, दोन चाप आलं का? ओके.
काला रसा.